हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर या चॅनलवरती तुम्ही जर चॅनलला व्हिजिट केली नसेल तर प्लीज व्हिजिट करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा व्हिडिओच्या खाली आणि असंच भरभरून प्रेम माझ्या या चॅनलवरती तुम्ही द्या. ठीक आहे. तर आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच की मी तर खूप हॅप्पी आहे आणि खूप खुश पण आहे. मी एक म्हणजे आमचा जो ग्रुप आहे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 54चा जो गट आहे, ठीक आहे, गट क्रमांक 54, तर त्या गट क्रमांक 54च्या माध्यमातून आम्ही सर्व महिला वर्ग ज्या आहेत, आमच्या मॅडम ज्या आहेत, लोखंडे मॅडम ज्या आहेत, तर त्यांनी एक साडी अशी निदर्शनात आणली होती जी आता ट्रेंडिंग व्हायरल साड्या होत आहेत. तर त्या संदर्भातला हा व्हिडिओ माझा मी बनवत आहे, तुम्हा सर्वांना एक दाखवत आहे की ती ट्रेंडिंग जी साडी आहे, बहुतांश वेळा आम्ही सगळ्या पेजवरती व्हिजिट केली होती, तर त्याचा रेंज म्हणाल किंवा त्याची प्राईज म्हणाल किंवा त्याची क्वालिटी म्हणाल, तर या सगळ्या गोष्टी विचारात घेता, गृहीत धरता त्याची प्राईज आणि त्याचं मटेरियल जे आहे, ज्यापासून बनवलेलं आहे, सुंदर असं कलेक्शन आहे ती, तर त्यांनी असं एक सुचवलं होतं. आणि आमचा एक ग्रुप आहे, गट आहे, ठीक आहे. ग्रुप असल्याकारणाने व्हॉट्सअपला प्रत्येक महिला ही तिथे अटॅचेड आहे, सगळे अटॅच आहे तिकडे. तर मग त्यांनी सुचवलं की काय करायचं, असं असं आहे, तर तुम्हाला कोणाला आवडली असेल साडी, तर त्यांनी एक पिक टाकला होता फोटो साडीचा आणि खाली मेन्शन केलं होतं की ह्या साडीची प्राईस एवढी एवढी आहे आणि आम्ही सर्व महिला म्हणजे त्यांच्या गटातल्या त्यांच्या मैत्रिणी ज्या आहेत किंवा इन अदर त्यांच्या रिलेटिव्समध्ये कोण असेल तर त्या घेणार आहेत. तर त्यांनी ह्या ग्रुपला देखील मेसेज टाकलेला होता की ज्याला कोणाला घ्यायचं असेल तर त्यांनी मेन्शन करा, त्यांची नावं आपल्या ग्रुप खाली लिहून पाठवा पूर्ण आणि पैसे जितके आहेत तर या साडीची प्राईस जेवढी आहे ती तुम्हाला पे करायची आहे. ठीक आहे. तर आता पे करून म्हणजे 7-8 दिवस, 4-5 एक दिवस झाले असतील त्यांनी तो मेसेज टाकला होता. आणि नंतर मला पण फार आवडली, कारण की मी घेणारच होते, बरं झालं मी ती घेतलेली नाही आहे साडी. आणि मग मग थोडं कुठेतरी वाटलं असतं, अरे बापरे मी एवढे जास्त पे इकडे केले, ते जर इथे कमी 400-500ला जर माझे कमी झाले असते तर मी दुसरं काहीतरी एखादं काम केलं असतं किंवा एखादी वस्तू घेतली असते त्याच्यामध्ये. तर तसंच आजचा व्हिडिओ आहे, तसंच झालेलं आहे माझ्या संदर्भामध्ये पण. तर त्यांनी तसं केलं, मेसेज टाकला होता, मला तर आवडली. आणि मग मी जेव्हा पहिलं नाव माझं सूचित केलं त्यानंतर धडाधड सगळ्यांचे मेसेज येत गेले. कोणी ह्याच्यामध्ये कॉन्फरन्समधून घेऊन त्यांनी सांगितलं किंवा आपण ह्याच्यावर माईकमध्ये बोलतो ना, तशा प्रकारे त्यांनी सुचवलं की आम्हाला पण हवे, माझं पण नाव घ्या, मला एवढ्या द्या, मला तेवढ्या द्या, माझ्या 5 आहेत, अशा सगळ्यांनी ऑर्डर दिलेल्या आहेत. तर मी तुम्हाला जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओच्या संदर्भात, ज्याच्या संदर्भात हा व्हिडिओ बनवलेला आहे ते मी तुम्हाला लगेचच दाखवते. तर तयारीत राहा, ठीक आहे. तर ही जास्त करून ना ही साडी जी आहे जास्त करून ट्रेंडिंगमध्ये चाललेली आहे. मी प्रत्येक कलेक्शनवरती ज्यांच्या साडींचं कलेक्शन आहे ना, तर प्रत्येक साडीच्या पेजला बघत होती, फॉलो करत होती आणि प्राईस देखील चेक करत होती की कितीला आणि कशापर्यंत आपल्याला ती मिळणार आहे. तर मला माझी साडी ही रिसीव्ह झालेली आहे त्यांच्या त्या पेजवरून. त्यांचं देखील हे शॉपमधून घेतलेले आहेत आणि बल्कच्या बल्क उचललेला गेलेला आहे, because he trending sari आहे आणि लवकरच आपली भीम जयंती देखील येत आहे. तर सर्वांनी एकाच कलरची साडी ही आपण परचेस केलेली आहे, विकत घेतलेली आहे. तर मला अशा प्रकारची मिळाली, म्हणजे सर्वांची एकसारखीच आहे, पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दाखवत आहे. ठीक आहे, तर अनबॉक्सिंग आपण करूया. कारण की पिशवीमध्ये दिलेले आहे, शॉपमधून आलेले. मी नव्हती गेलेली, माझी भाऊजाई गेली होती, तर माझ्या बहिणीने मला ही आणून दिलेली साडी आहे, मला जायला मिळालं नाही. आणि ही बघा, याचं मटेरियल आणि कपडा देखील खूप सॉफ्ट आहे, इतकं छान वाटतंय ना नेसल्यानंतर. तुम्हाला आणखीन एक मी माझा व्हिडिओ करून दाखवेन की ही साडी कशी आणि काय आहे. ठीक आहे, सो असं हे आहे, नेसल्याशिवाय तर कळणार नाही आहे, बट खूप छान आणि खूप सुंदर आहे. मला तर फार आवडली. तुम्ही देखील कमेंट करून सांगा तुम्हाला ही साडी कशी वाटली आणि तुम्ही जर घेतली असेल तर कोणत्या रेंजमध्ये घेतलेली आहे. आणि ही साडी आम्हाला म्हणजे मिळालेली आहे तर 800 रुपयामध्ये ही साडी मला मिळालेली आहे. आणि प्रत्येक पेजला मी ज्यावेळेस याची प्राईस बघितलेली आहे ते 1250, 1230, हजाराच्या पुढेच होती ही प्राईस. ठीक आहे, आणि माझ्या असं म्हणायला गेलं तर 2-3 आपली लग्न सोहळे आहेत आपल्या घरातले, तर त्याच्यासाठी आपण साड्या घेतलेल्याच आहेत. तर म्हटलं आणखीन एक कशाला, पण मला ही साडी पाहिल्यानंतर असं वाटलं की नाही, मला पण घ्यायला हवी, कारण की मी पाहतच होते की कुठे मिळते का कमी ह्याच्यामध्ये, पण कपडा वगैरे मटेरियल वगैरे सेम आज it is जशीच्या तशी आहे. तर कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा माझी साडी. ठीक आहे, तर भेटूया नवीनच अशा एका व्हिडिओमध्ये. ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच दाखवेन, ब्लाऊज स्टिच केल्यानंतर आणि नेसल्यानंतर, वेअर केल्यानंतर ही साडी कशी दिसते. आणि ही ट्रान्सपरंट आहे, 2 कलर शेडमध्ये दिसते. ठीक आहे, जेव्हा फोटोमध्ये त्याने दाखवली होती तो फोटो मी तुम्हाला ॲड करून दाखवते त्यांनी कशी पाठवली होती तो फोटोचा, आणि आल्यानंतर हा कलर कसा दिसतोय. त्याच्यामुळे थोडे भावचकले होते की आपण सांगितलेला कलर आणि आता आलेला कलर ह्याच्यामध्ये थोडी तफावत वाटत होती, पण लाइटिंगमध्ये हा ब्लू शेडमध्ये दिसतोय आणि आता अंधाराच्या ह्याच्यामध्ये बघाल ना तर थोडा वेगळा मोरपंखी असा कलर दिसतोय. खूपच वेगळा आहे तसं पण म्हणता येणार नाही, पण माझ्यामध्ये तसं आणि ट्रान्सपरंट आहे, दोन्ही कलर शेडमध्ये दिसतात ह्या. आणि खूप सुंदर असं हे आहे, याचं फॅब्रिक खूप छान आहे, डिझाईन वगैरे छान आहे आणि म्हणतात ना ते चमकी वगैरे तसं नाही आहे, तर हे जाणारं नाही आहे. ठीक आहे, बघू शकता. तर खूप सुंदर असं मटेरियल आपल्याला मिळालेलं आहे. तर thank you so much Lokhande मॅडमना म्हणते मी की ज्यांनी ही साडी आम्हाला म्हणतात ना सूचित केलेली आहे की घ्या म्हणून आणि मला खरंच खूप भारी वाटते ही साडी, आवडली देखील. ठीक आहे, तर thank you so much इतका वेळ तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओला खरंच लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करा आणि लवकरात लवकर तुम्ही चॅनलला माझ्या जर व्हिजिट दिली नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपले लवकरात लवकर 10K आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. So thank you so much, धन्यवाद. इतका वेळ तुम्ही माझ्या म्हणतात ना व्हिडिओला सहकार्य करताय, प्रेझेंटी दाखवताय, तुमची उपस्थिती दाखवताय, तर खरंच खूप भारी वाटते, खूप छान वाटतंय. आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 आभार मानते मी. ठीक आहे, आणि लवकरात लवकर 10K करा पटापट पटापट पटापट. आणि त्यानंतर बघू आपण पुढचा पण एक सरप्राईज मी सांगेनच तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुमच्याबरोबर मला शेअर करायच्या आहेत. ठीक आहे, तर चला मग भेटूया आपण नंतरच्या ह्याच्यामध्ये. आणि ह्याचे पैसे मला माझ्या हजबंडनी दिलेले आहेत, तर thank you so much त्यांच्यासाठी वन्स अगेन, की त्यांनी सांगितलं की ठीक आहे ती पण साडी घ्या आणि जयंती साडी तू नेस म्हणून, खूप छान वाटते, भारी वाटते आणि घ्यायची तर होती तुला. तर त्यानिमित्त त्यांनी म्हणतात ना, महिलांचं कसं असतं, कोणीतरी असं पुढाकार घेतला ना, फक्त हो जरी म्हटलं ना, हा ठीक आहे तू घे म्हणून, मग काय बायकांच्या अंगामध्ये संचारतं. मग काय मी लगेच केली ऑर्डर, जीपे केलं आणि आली देखील माझी साडी. आणि ह्यांची तर शॉपिंग अजून कशात काहीच नाही आहे, <laughs> माझ्याच खूप साऱ्या शॉपिंग झालेल्या आहेत असं म्हणायला गेलं तर तीन एक म्हणजे शॉपिंग म्हणायला गेलं तर ही पहिलीच साडी मी घेतली असेल आणि बाकी सगळ्या एक बहिणीने मला घेतलेली आहे. आणि ह्याने दिवाळीमध्ये आणखीन एक घेतली होती मला दिवाळी साडा आणि आणखीन एक आलेल्या आहे आपल्याला आहेर म्हणून. तर मी तुम्हाला दाखवतच जाईन व्हिडिओच्या मार्फत. ठीक आहे, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असं सहकार्य देत जा, पाहत चला, ट्विस्टमध्ये सोडू नका, नाहीतर तुम्हाला कळणार नाही. ठीक आहे, वन्स अगेन परत एकदा मी thank you so much म्हणते आणि इथेच थांबते. ठीक आहे, चला बाय, thank you.